बारामतीत नव्याने नीरा रस्ता तयार करण्यात आलेला आहे. शारदानगरपर्यंत प्रत्येक पन्नास फुटावरती, साठ फुटावरती चेंबर काढण्यात आले होते. जुन्या रस्त्याच्या चेंबरमध्येच हे नवीन रस्ता मिसळल्यानंतर नवीन रस्ता तयार करताना हे चेंबर रस्त्याच्या काही इंच उंचापर्यंत आल्याने रस्त्याला आलेले हे टेंगूळ वाहतुकीसाठी धोकादायक बनले होते. प्रत्येक पन्नास फुटाला असे चेंबर असल्यामुळे अनेक वाहनांचे अपघात होण्याची शक्यता होती. त्यातही काही वाहनांचे अपघात देखील झाले. दुचाकी आदळण्याची आणि दुचाकी घसरण्याची शक्यता अधिक होती. या संदर्भात महान्यूजनं दोन दिवसापूर्वीच वृत्त प्रसारित केलं. त्याची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित ठेकेदारांनी या चेंबरची दुरुस्ती करण्यास सुरुवात केली. आज काही चेंबर दुरुस्त करण्यात आलेले आहेत. कालपासून हा दुरुस्तीचा कार्यक्रम या सार्वजनिक बांधकाम विभागाने हाती घेतलेला आहे. भविष्यात कोणताही अपघात होऊ नये यासाठी महान्यूजनं या संदर्भात वृत्त प्रसारित केलं होतं आणि चेंबर किती उंचावर आहेत हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर त्याची दखल घेत तातडीने या कामाला सुरुवात झालेली आहे. येत्या दोन दिवसात आम्ही सर्व चेंबर इथून व्यवस्थित रस्त्यालगत करणार आहोत, अशी माहिती या कामावर असलेल्या अभियंत्यांनी दिली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की गेल्या काही दिवसांपासून बारामतीमध्ये अपघात प्रवण क्षेत्र कमी करण्यासाठी प्रशासनाची तयारी सुरू आहे. त्या अंतर्गतच हे चेंबर बदलणं अतिशय गरजेचं होतं आणि त्यानुसार ही कामं हाती घेण्यात आलेली आहेत. त्यामुळं वाहन चालकांना मात्र दिलासा मिळण्यास मदत होणार आहे.